सोलापूर शहर दररोज स्वच्छ करण्यासाठी महापालिका आराखडा तयार करत आहे. प्रत्येक प्रभागात नियंत्रण अधिकारी आठवड्यातून दोन वेळा सर्व्हे करणार आहेत.
शहर दररोज स्वच्छ करण्यासाठी महापालिका प्रशासन आराखडा तयार करत आहे. प्रत्येक प्रभागात एक नियंत्रण अधिकारी असणार असून ते आठवड्यातून दोन वेळा परिसराचा सर्व्हे करणार आहेत. कामचुकारपणा आणि अस्वच्छता दिसून आली की नियंत्रण अधिकाऱ्यापासून ते सफाई कर्मचाऱ्यांपर्यंत जबाबदारी ठरवून दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. मंगळवारपर्यंत हा आराखडा पूर्ण होईल अशी माहिती महापालिका प्रशासनानं दिली. शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिकेनं विशेष प्रयत्न करायला हवेत. काही दिवसांची स्वच्छता मोहीम न करता तीनशे पासष्ट दिवस स्वच्छता करणं आवश्यक आहे. त्यानुसार आराखडा तयार करा अशा सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या होत्या. त्यानुसार आराखडा तयार करण्याचं काम केलं जात आहे. त्यानंतर तो पालकमंत्र्यांना सादर केला जाणार आहे. सार्वजनिक शौचालयांची आणि परिसराची स्वच्छता करण्याकडं विशेष लक्ष दिलं जाणार आहे. या इमारतीची दुरुस्ती झाल्यानंतर योग्य पद्धतीनं वापर होणं आवश्यक आहे. दारं, खिडक्या, लाईट आदींचा योग्य वापर होणं अत्यावश्यक आहे असंही अधिकाऱ्यांनी सांगितलं. घनकचरा व्यवस्थापनाची समस्या गंभीर झाली आहे. हा विषय आमदारांनी विधिमंडळात उपस्थित केला होता. महापालिकेत आराखड्याविषयी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शुक्रवारी दुपारी बैठक घेतली. आराखड्यातील मुद्द्यांचा आढावा घेतला. महापालिकेत सध्या सफाई कर्मचारी, बिगारी, झाडूवाले असे तीन प्रकारचे एक हजार सहाशे पन्नास कर्मचारी आहेत. त्यांच्याकडून स्वच्छता करून घेतली जाणार आहे. शहर स्वच्छतेसाठी ॲप तयार केलं जाणार आहे. नियंत्रण अधिकाऱ्यांच्या सर्व्हेत त्रुटी, अस्वच्छता दिसल्यास परिसराचा फोटो काढून ॲपवर टाकला जाईल. जमिनीवरील वास्तव ॲपवरील सर्वांना कळणार. तसंच झोनमधील तक्रार असेल तर त्यांच्यापर्यंत जाईल. स्वच्छता करून घेतली जाईल. वेळेवर स्वच्छता न झाल्यास दंड होईल. विशिष्ट लांबीपर्यंत रस्ता परिसराची जबाबदारी प्रत्येक कर्मचाऱ्याला देणार. रस्ता दुभाजक स्वच्छ करून रंगरंगोटी केली जाणार आहे. शहरातील सर्व गतिरोधकांवर पांढरे पट्टे रंगवण्यात येणार आहेत. शहरातील सर्व बाग बगीचे स्वच्छ ठेवण्यात येणार आहेत. महापालिकेच्या इमारती, दवाखाने, शाळा परिसर स्वच्छ करण्यात येणार. शहरात चौका चौकांमधील महामानवांच्या पुतळ्यांचा परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचं नियोजन आहे. सार्वजनिक शौचालयं आणि ई टॉयलेट व्यवस्थित स्वच्छ करण्यात येणार. राष्ट्रीय स्वच्छता मोहिमेत मध्य प्रदेशातील ऐतिहासिक इंदूर शहरानं सलग आठ वेळा प्रथम क्रमांक पटकावला. यात तेथील स्वच्छता कर्मचाऱ्यांचं योगदान आहे. तसंच प्रत्येक इंदूरकर सजग असल्याचीही पावती आहे.
आपणही शहर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी उचलूया. पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार शहर स्वच्छतेचा आराखडा तयार केला जात आहे. आयुक्त मार्गदर्शन करत आहेत, आमच्या सूचनाही ऐकून घेत आहेत. मंगळवारपर्यंत आराखडा तयार होईल आणि पालकमंत्री यांच्यासमोर तो सादर होईल, त्यानंतर तो अंतिम होईल, अशी माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली.